Uddhav ठाकरेंवरील संकट काही थांबायचं नाव घेत नाहीये. जे कोकण हे नेहमी बाळासाहेब ठाकरेंना साथ देत आलेलं आहे, त्याच कोकणमध्ये उद्धव ठाकरेंना आपल्या पक्षाच्या अस्तित्वासाठी झटावं लागतंय. Eknath shinde यांनी बंड केल्यानंतर उद्धव ठाकरेंशी एकनिष्ठ राहिलेल्या मोजक्या आमदारांमध्ये राजन साळवी यांचा समावेश होता. पण आता त्यांनीही उपनेतेपदाचा राजीनामा दिलाय आणि ठाकरेंची साथ सोडली आहे. उद्धव ठाकरेंची साथ सर्व कार्यकर्ते का सोडतायत? पक्षात काही मतभेद आहेत का? पक्ष सोडण्यामागे नेमकं कारण काय आहे, हेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. रत्नागिरी जिल्ह्यातील ठाकरे गटाचे उपनेते आणि माजी आमदार राजन साळवी यांनी Eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यांनी ठाकरे गटातील उपनेतेपदाचा राजीनामा दिला. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाल्यानंतर साळवी नाराज होते अशी चर्चा आहे. त्यानंतर ते शिवसेना किंवा भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा होती. आता त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. साळवी यांनी समर्थकांसह ठाण्यातील कार्यक्रमात शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश केला. पण त्यांच्या नाराजीमागे काही कारणं आहेत, ती आधी आपण जाणून घेऊयात. विधानसभेला पक्षातील नेत्यांनीच मदत न केल्याचा साळवींचा आरोप आहे. आरोपानंतर विनायक राऊत आणि साळवींमध्ये वाद झाल्याची चर्चा आहे. विनायक राऊत आणि साळवींचा वाद थेट मातोश्रीपर्यंत जाऊन पोहोचला. वादानंतर राजन साळवी गेल्या काही दिवसांपासून पक्षात नाराज होते. उद्धव ठाकरेंनी विनायक राऊतांची बाजू घेतल्यानं साळवी दुखावले गेल्याची माहिती आहे. अखेर उद्धव ठाकरेंची साथ सोडण्याचा राजन साळवींनी निर्णय घेतला आणि राजन साळवींनी ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेता पदाचा राजीनामा दिला. साळवींना आपल्याकडे खेचून शिंदे गटानं ऑपरेशन टायगरला सुरुवात केली आहे. आता पुढचा कुणाचा नंबर लागू शकतो हे पाहूयात. रवींद्र धंगेकर माजी आमदार काँग्रेस, महादेव बाबर माजी आमदार उद्धव ठाकरेंची शिवसेना, रमाकांत म्हात्रे काँग्रेस नेते माजी महापौर, सुभाष बने माजी आमदार उद्धव ठाकरेंची शिवसेना, गणपत कदम माजी आमदार उद्धव ठाकरेंची शिवसेना, चंद्रकांत मोकाटे माजी आमदार उद्धव ठाकरेंची शिवसेना. शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरमध्ये विद्यमान आमदार आणि खासदारांचाही समावेश आहे. पण हा पक्षांतराचा मुहूर्त कधी निघणार याकडेच लक्ष लागलंय. बाकी तुम्हाला काय वाटतं, शिवसेनेचं operation tiger सक्सेसफुल ठरेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.